नमस्कार भावांनो, आज मुंबई बिंजोडमध्ये ओवले येथे झालेल्या बिंजोड शर्यतीमध्ये भुंगाने केला दंगा. भावांनो, लगातार दोन प्रेक्षणीय बिंजोडच्या शर्यती आज भुंगा जिंकला होता आणि त्या गाडीवर ड्रायव्हर होते महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्रातील नामवंत प्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठल नाना बुधकर. भावांनो, जी ही जी व्हिडिओ आहे ओवळा बिंजोड, पहिली जी बिंजोड शर्यत जिंकली होती त्याच्यानंतरची ही व्हिडिओ काढलेली आहे. आजचा पहिल्या बिंजोडचा हा गुलाल बघताय तुम्ही. मिलिंद शेठ देखील हे साईडला बसले होते आणि हा भुंगा देखील आहे आणि हा मधला जो आहे तो फायर आहे. फायर आणि भुंगा एकत्रच बांधले होते. खूप भारी वाटतं. आजची एक पहिली जी प्रेक्षणीय बिंदोड जिंकल्यानंतर मी गेलो होतो तिथे, ही व्हिडिओ थोडीशी शूट केली आणि नाना देखील थोड्या वेळात अ, भेटले मला. नाना जेवायला गेले होते संध्याकाळी, अ, त्यामुळे नानाची काही मुलाखत घेता नाही आली. मग पुन्हा अचानकपणे एक दुसरी शर्यत जमली बिन बिंजोडची, त्या शर्यतीत देखील भुंगाने बाजी मारली. भावांनो, आज प्रेक्षणीय दोन बिंजोडच्या शर्यती झाल्या, त्यामध्ये भुंगानेच बाजी मारली आणि पैरा होता शेवाळे आज आबांचा पाखऱ्या. मित्रांनो, तीन फेरीला देखील पाखऱ्या धुमाकूळ करतोय आणि बिंजोडला देखील मुंबईला मध्ये मध्ये येऊन उतरून पाखऱ्या गुलाल घेतोय आणि जिंकतोय बिनजोडच्या शर्यती. भारी वाटली होती आजची जोडी, एक नंबर होती. आणि पहिली जी शर्यत जमली होती त्यांची उजवी साईड होती भुंगा आणि पाखऱ्याची, तेव्हा ती पहिली शर्यत जिंकली होती. आणि दुसरी जेव्हा शर्यत ज- ज- जमली होती तेव्हा ती डावी साईड होती. बघा ना, म्हणजे भुंगा जेव्हा उजव्या साईडने होता तेव्हा उजवीने उजव्या खांदीकडेने झुपला होता. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जी शर्यत झाली होती डाव्या साईडने, तेव्हा डाव्या साईडला डावी खांदी आपल्याला भुंगा झुपलेला बघितला होता आणि दोन्हीही शर्यतीमध्ये भुंगानी बाजी मारली. म्हणून म्हटलं जाते भुंगाने केला दंगा. आज महत्त्वाचं म्हणजे विठ्ठल नानांना लगातार दोन गुलाल मिळाले. बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुधकर. विचार करा, भुंगाच्या गाडीवर नेहमी नेहमी बसतात तेव्हा नेहमीच गुलाल घेत आलेले आहेत. अ, नाना आणि भुंगा ही जोडी एक नंबर होत चाललेली आहे, कारण की जेव्हा जेव्हा ही जोडी येते तेव्हा नक्कीच गुलाल लागतो या गाडीला, नाना आणि भुंगाला. खूप भारी वाटते. धन्यवाद भावांनो.